परंपरा ही जी आहे ती अगदी वडिलोपंजोपासून परंपरा अशी आहे की हे लग्नाच्या अगोदर कार्यक्रम, सगळ्या विधी मार्ग हे सगळं पार पडणं, हळद नाचवणं, घाणा भरणं.
घाणा भरणे, हळद.
आमची जी गावदेवी आहे पद्मावती, ही पूर्वीपाठ आमच्याकडं पालखी येत नव्हती, पण आता कमीत कमी तरी 10 वर्ष आम्ही पालखी इथे आणतो एकत्र बसून.
तर मित्रांनो, ट्रॉफी बघू शकता, जिंकलेली ट्रॉफी आहे, ते पण पहिला क्रमांक आहे, प्रथम पारितोषिक. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण गाण्याचा कार्यक्रम आणि मुंडोल्याचा कार्यक्रम बघितला. तर आता थोड्या वेळाने आपण हल्दीच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर आता जेवणाची पंगत पडली आहे, चला तर मग बघूया जेवणाची पंगत कशी पडली आहे.
ए, दीप तुला मीठ. काका तुला एक देऊ का अजून देऊ लाडू एक? बघा.
वाढायला आपलीच पोरं आहेत, वेदान आहे वाढायला. वेदान कसं आहे मग? मित्रांनो, आपल्या दोन पंगती झाल्या आहेत, आता तिसरी पंगत चालू आहे. आणि मेन्यू बघू शकता, मस्त डाल भात भाजी पापड लाडू. कोकणातली पारंपरिक जेवणाची पद्धत, बसून खाली बसून.
खाली बसून केस मोकळे टाकून.
आपले गावकरी पण आलेत.
नाही नाही, ते प्रशांत आहेत.
पाहिजे तेवढे मिळेल.
काका, तुम्ही काय सांगा तुमच्या गावाबद्दल, तुमच्या थोडी माहिती द्या गावाबद्दल.
आमच्या गावाची माहिती,
हा,
दे ना, सांग मोहन सांग.
तुमच्या गावाचं नाव, तुमच्या देवीचं काय?
या गावाचं नाव मार्गताम्हाना, देवीचं नाव पद्मावती,
गावदेवी.
तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. ही परंपरा ही जी आहे ती अगदी वडिलोपंजोपासून परंपरा अशी आहे की हे लग्नाच्या अगोदर कार्यक्रम, सगळ्या विधी मार्ग
ओके, चालेल.
घाणा भरणे, हळद.
हे सगळं पार पडणं, हळद नाचवणं, घाणा भरणं, नवरी मुलीला बांगड्या, ज्या ज्या काय गावातल्या सुवासिनी असतील त्यांना बांगड्या, ही परंपरा आहे. आणि ही परंपरा ही म्हणजे वडिलोपार्जित जी जपली ती आम्ही जपणार.
वडिलोपार्जित आहे, आम्ही जपून ठेवलेली आहे आणि ती आम्ही घालवलेली नाही.
आणि ते आम्ही जपणार पुरणपाठ.
आणि काय तुमचं काम काय असतं, म्हणजे रोजचं काम गावाकडचं?
गावातलं काम म्हणजे शेती,
दूध काढणे,
दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय.
आम्ही आमची जी गावदेवी आहे पद्मावती, ही पूर्वीपाठ आमच्याकडे पालखी येत नव्हती, पण आता कमीत कमी तरी 10 वर्ष आम्ही पालखी इथे आणतो, एकत्र बसवतो इथं सभागृह आमचा. जवळजवळ 50 ते 52 आमची घरं आहेत. आम्ही एकत्र सगळा थाटमाट करून एकत्र वाटत देतो. संध्याकाळी 8:30 8 वाजता आम्ही पालखी बाहेर काढतो, तिथं बाहेरचं वाद्य बोलवतो आणि आम्ही इथं पालखी 2 तास नाचवतो.
मग तुमचा पालखी सोहळा किती दिवस चालत असतो? म्हणजे एकच दिवस.
एकच दिवस. एकच दिवस जातात.
आमच्या वाडीमध्ये आमच्या वाडीत एकच दिवस.
आम्ही घरोघरी घेत नाही, एका ठिकाणी घेतो आणि एका ठिकाणी ओट्या भरतो.
आमच्या गावात 12 वाड्या आहेत. गावात 12 वाड्या आहेत. मार्गदर्शन गावात 12 वाड्या आहेत.
12 वाड्या आहेत आमच्या गावात. त्या 12 वाड्यातनं प्रत्येकाला मी प्रत्येक 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस असं प्रत्येकाला ते वारंवार दिलेलं आहे. त्यामुळं पद्धतीनं एक महिना तरी आमच्या पालखी भवनीला फिरते.
एक महिना.
एक महिना.
म्हणजे चालू कधी होते, कुठल्या महिन्यापासून?
शिमगा झाला,
हा
एप्रिल एप्रिल.
शिमग्याचा शेवटचा होम लागला की चालू होतो.
हा.
7 मान आहेत गावात. आणि ते
आणि तुमचे खेळाडू बद्दल काय सांगाल तुमचे?
आमच्या म्हणजे तुम्हाला सांगतो, हा आमचा समाज एकत्र यावा, गोपाळ समाज म्हणून आम्ही बरेच वर्ष झगडत होतो.
खेळाडू का आमचा ढोल
नॅशनल पर्यंत गेलेला आहे.
पण ते आम्ही सगळं आम्ही या मार्गतामाने गावान वाडीन आम्ही ठरवलं की समाज एकत्र कसा येईल, म्हणून आम्ही असं नियोजन केलं की समाजाच्या कबड्डी सामने ठेवायचे.
मार्गधामाने गावानच केलंय.
अच्छा,
त्याच्यातनं आम्ही सगळ्या संघांना बोलवतो, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई.
म्हणजे मोठी स्पर्धा होते सगळे.
हा, इथे स्पर्धा होते मोठी. पहिल्या वर्षाला 16 संघ आले होते. त्या 16 संघातनं आमच्या मुलांनी पहिला क्रमांक मारला.
80-90 हजार रुपये खर्च आहे.
तेवढा आम्ही खर्च करतो.
आणि तुमच्या संघाचं नाव?
आणि आतापर्यंत आमचा राधाकृष्ण नवतरुण मित्रमंडळ मार्गतामानं, पण आम्ही संघाचं नाव देताना पद्मावती संघ देतो. आणि आतापर्यंत आमचा संघ कुठेही हरलेला नाही. मार्गतामाना टीम म्हणजे ही एक नंबर, एक नंबरलाच येते.
पाचच घरातली मुलं आहेत ती पण.
मुलं 5 घरातले आहेत, आमच्या भावाभावातच मुलं आहेत. पण आम्ही पूर्ण नाव देताना गोपाळवाडी वाडीचे देतो.
आणि तुमचा गोपालवाडी. चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो बघितलं कशा प्रकारे कोकणी माणसाने पद्धत जपली आहे एवढ्या वर्षापासून
गेल्या वर्षी 3 नंबर मारले आम्ही लागोपाठ कबड्डीमध्ये.
कबड्डीमध्ये.
मार्गतामाने पहिला नंबर, पहिला क्रमांक मुंबईतून आणला एक क्रमांक, देवलोकातून एक नंबर आणला, मुरमीवरून एक नंबर आणला.
म्हणजे पहिला क्रमांकाचे.
चार बक्षीस मारले.
चार बक्षीस आम्ही मारले.
आणि रेड्यांच्या झोंबीबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
रेड्या झोंबीबद्दल म्हणजे ती सुद्धा आम्ही वडिलोपासून परंपरा. आता माझ्यावर रेडा झोंबीचा आहे.
म्हणजे खूप वर्षापासून परंपरा आहे.
वर्षापासून आहे. माझ्या वयाच्या 18 वर्षापासून मी झोंबी खेळतो.
तर मित्रांनो, ट्रॉफी बघू शकता, जिंकलेली ट्रॉफी आहे, ते पण पहिला क्रमांक आहे, प्रथम पारितोषिक. आम्ही वेदांकडून ऐकलं की तुमच्या रेड्यांच्या झोंबीचा खूप प्रसिद्ध आहे.
वय आहे 11-12 वर्ष. माझ्या 18व्या वर्षापासून मी रेडे खेळवतो.
म्हणजे बायका राहिलं की
माझे वडील होते ते सुद्धा खेळत होते. अजून सॉरी आता माझ्या घरी आहे. आम्ही स्पर्धा ठेवतो इथे वाडी मिळून. साखळीत असतात झोंब्या, 8 रेड्या साखळी असते, त्याच्यातनं 4 झोंब्या, 2 झोंब्या, फायनल एक झोंब्या.
त्याला सुद्धा 70-80 हजार रुपये खर्च आहे
रेड्यासाठी.
महाडपासून आम्ही रेडे बोलवतो.
महाडपासून.
महाड, रायगड,
आम्ही कुणावर पैशाला जात नाही, आम्ही वाडीतल्या वाडीतच पैसे कव्हर करतो, कुठलाही खेळ असू द्या.
तर मित्रांनो, आता ही आपली युवा पिढी आहे, त्यांचं आपण नाव विचारून घेऊया. तुमचं नाव सांगा.
ओम साबळे.
साहिल साबळे.
बोल. दिनेश पोलासा. मंदार साबळे.
वेदांत साबळे.
प्रकाश जाधव कोच.
मंदार साबळे एक नंबर, एक नंबर
मोहन जाधव.
मग तुम्हाला कसं वाटतं या गावाबद्दल आणि तुम्ही पण काय माहिती द्याल?
साबळे आहेत तर आमचा खेळ आहे.
अच्छा मंदार, मग काय बोल जरा खेळाबद्दल तुझ्या.
मला माझ्या गावचा अभिमान आहे. माझ्या वाडीच्या संघातून खेळतो त्याचा पण मला खूप अभिमान आहे. आम्ही खूप नंबर मारतो, त्याचा पण खूप अभिमान आहे.
मग तू आजच्या मुलांना काय बोलशील, कशा प्रकारे केलं पाहिजे जनजीवन आपलं? म्हणजे
मेहनत केली तर सगळं होऊ शकतं, हे एवढं सांगेन मी आजच्या मुलांना.
खूप मेहनत करतो.
टॉपचा रेडर आहे तो.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या टॉपचा खेळाडू आहेत मंदार.
मंदार साबळे राऊंडला उतरला आणि प्रतीक जाधव, तर येणारी लोक हादरतात.
एक महिना प्रॅक्टिस असते आमची.
एक कोपरा आणि हा डिफेंडर रायडर.
रायडर. रेडर आहे आणि प्रतीक जाधव डिफेंडर आहे.
उत्कृष्ट चढाई. धीरज साबळे, साहिल साबळे, मंदार साबळे,
प्रणय साबळे,
प्रणय साबळे, ओम साबळे,
संकेत साबळे.
कुठे कुठे जाता, लांबपर्यंत कुठपर्यंत गेले तुम्ही खेळायला?
आतापर्यंत आम्ही समाजामध्ये समाजामध्ये रायगडमध्ये गेलेलो.
रायगड, गोरेगाव, मुंबई मालाड.
तिथून 2 नंबर आणला.
मुंबई मालाड.
त्यानंतर संगमेश्वर गोरमी या ठिकाणून 1 नंबर आणला. त्यानंतर देवरुखला गेलो होतो, देवरुखमधून आम्ही 1 नंबर आणला.
आमच्या इथे सुद्धा एक नंबर घेतलेला.
असे म्हणजे समाजाच्या आमच्या जिथं जिथं मॅच होतात तिथं आमचा संघ हा नंबरामध्ये बसलेलाच आहे आतापर्यंत.
नंबर 1
गेल्या वर्षी मालाडला पण गेलो, मुंबई मालाड.
बसेल.
आणि आम्ही पंचक्रोशीला पण खेळतो, सगळीकडे आमच्या टीम टॉपला आहे.
यंदा सुद्धा आपण 2 नंबर.
मार्गदमन सुद्धा यंदा टीम होत्या. मार्गदमनला सुद्धा बरेच 16 संघ होते. मुंबईपासून पंचकोशीतले संघ आले होते. तिथे 2 नंबर आमच्या मुलांनी घेतला. मुंबईतले खेळाडू होते.
जी देवी आहे पद्मावती देवी, त्यांच्याबद्दल थोडी माहिती घेऊया आपण.
आमची पद्मावती देवी हे आहे, परंतु आमची ते इथे नारायणाचं देऊळ आहे.
नारायण असं.
हा, आमचा तेव्हा जलम उपसवन आहे.
मग ही देवी तुमची स्वयंभू आहे का?
स्वयंभू आहे, पण तिथे कुठलाही गुरांना, ढोरांना, मुला माणसांना कुठलाही दगा फटका बसत नाही. आम्ही दरवर्षी सालभरप्रमाणे त्यांना केळी, साखर हे शरणी वाटतो. ज्याच्या इच्छेनुसार होईल ते वाटत देतात देवाला आणि तो प्रसाद आम्ही सगळ्या गावकऱ्यांना वाटतो. पण गुढीपाडवा असतो, गुढीपाडव्याला आमची वार्षिक पूजा असते वाडी मिळून एक सभागृहात, तेव्हा सुद्धा आमचे नमनाचा
कार्यक्रम असतो.
अच्छा, नमन पण नाच पण असतात म्हणजे.
हो.
काय सांगा तुमच्या नाचाच्या कार्यक्रमाबद्दल? जर वेदन मला बोलत असतो नेहमी की गावाला खूप चांगले चांगले कार्यक्रम असतात, मग जरा तुम्ही सांगा हे शक्तितूर आणि काय काय प्रकार काय म्हणजे शक्तितुरा आणि बाल्या डान्स?
नाचताना दोन्हीही जेंटच नाचतात, लेडीज नाचत नाही.
अच्छा, नाचताना
आता हल्ली लेडीज नाचतात, पण ते तेवढं म्हणजे अर्थ नाही.
लेडीज मुलं नाचतात, मुलंही नाचतात ना काय?
कसं आहे तुम्हाला सांगतो, आज त्या तुरेवाल्याच्या समोर आपण शेतवाल्या बाईनं नाचायचं किंवा
या जग कचरा काढू दे.
वेडी वाकडी गाणी बोलायची, ते आपण ऐकत राहायचं, ते आज काळाला योग्य नाही. आणि हे मनाने कुठली गायचं, शास्त्रात काही नाही.
बरोबर आहे.
हा, मग त्या लेडीजने ऐकायचं, तो जेंट्स बोललेला आहे.
ते कसं पैसा कमवण्यासाठी येतात, तू माझी काढ मी तुझी काढतो आणि ते पैसा घेऊन जातात. असे लोक वेडे वेडे होतात.
तो आम्ही नाच नाही करत.
म्हणजे एकावर एक असतात सगळे.
बाल्या डान्स म्हणजे काय, राधा कृष्णाचा खेळ.
अच्छा, ओके.
एक राधा आणि एक कृष्ण या दोघांचं पारंपरिक
पारंपरिक नाच आहे ते.
नाच आहे, नृत्य.
पण त्याच्यात तर ते ह्या आत्ताच्या नाचवाल्यांजवळ नाही. हे नुसतं कसे पैसे कमवायचे आणि एकामेकाचे आपलं उदाहरणं काढायची, त्याला अर्थ नाही. आता आम्ही ते राधाकृष्णाचं मंदिर बांधतो, काम चालू आहे.
तर मला वेदन बोलला की नवीन देऊळ बांधणार आहेत.
हा, काम चालू आहे आणि ते आता ह्या वर्षी पुरं होईल.
हे सगळ्या महिला मंडळांनी या वरती.
पुरं झालं की तुम्हाला बोलवू.
हो, पुरं झालं की तुम्हाला बोलू ना आम्ही ते कार्यक्रमासाठी.
तर मग नक्की येऊ आम्ही आणि आपल्या चॅनलला दाखवू तुमच्या गावचा व्हिडिओ.
हो हो हो, मी येऊ.
नक्की येऊ, मग यायलाच पाहिजे.
येऊ येऊ.
असं आहे.
तर धन्यवाद सगळ्यांना. असे अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय शिवराय, धन्यवाद. तर मित्रांनो, आता वेदांच्या घरचे आहेत, त्यांच्याशी बोलून घ्यावं जरा आपण. सांगा तुमच्याबद्दल माहिती द्या जरा.
मी एक साबळे कंपनी म्हणजे साबळेवाडी आणि मार्गताम्हाने हे वाडी आणि आज गोपालवाडी. गोपालवाडीत मी माझ्या म्हणजे मित्रांच्या बहिणीचा हे लग्न होतं, म्हणून मी इथं भेटायला सगळ्यांना आलो त्या लग्नामुळे, आणि सगळ्यांची ओळख मला भरपूरशी चांगली भेटली आणि खरोखर मजा मजा आली अशी मला वाटले, म्हणून आजचा दिवस मी थांबलो.
तुमच्या गावच्या बद्दल थोडी माहिती द्या मला.
माझ्या गावचा मी तालुका गुहागर, रत्नागिरी जिल्हा,
गावचं नाव सांगा.
गावचं नाव सांग.
कुडगिरी पातेवाडी, लक्ष्मण विश्राम चांदिवडे,
आणि या गावामध्ये तुम्हाला कसं वाटतं?
एकदम चांगलं आहे, एकदम सुरक्षित आणि हवामान चांगलं आहे, त्याच्यामुळे एक नंबर चांगला.
यांच्या गावात
बघितले त्यांचे कबड्डीचे ह्या
मुलांचे.
गोपालवाडी
गोपालवाडीचे ते खरोखर एक नंबर, की आजूबाजूला टप देणार नाही कोण, हे टप देणार आहे सगळ्यांना, आजूबाजूला अजिबात येणारच नाही समोर.
कट कट ठीक आहे,
आणि एक नंबरला गोपालवाडी म्हणजे मार्गताम्हाने हे एक नंबरला आहे. आणि मी बघून बघून मी थकलो, मी नंतर मी टाळ्या वाजवून टाळ्यावरून झोपतो.
कंटाळलो.
हो, हा, मी नंतर झोपतो कारण माझी पोरं पुढे खेळतायत, मला झोपायची परवानगी देतात.
बरोबर.
बरोबर आहे. कसा आहे आपला गोपाळीचा संघ टॉप?
गोपालवाडी हा संघ एक नंबरला असल्यामुळे
पण त्यांच्या पाठीमागे पण टॉप आहेत ना.
सगळे हे मान्यवरी लोक त्यांना टप बाय टप खांद्यावर पाय देऊन नाही, लातावर लात मारून ते पुढं घालतात आणि त्यांच्या मागे राहतात, पण तरी पण पुढं ढकलीत नेत आहे त्या मुलांना. आणि त्या मुलांनी खरोखरच त्याने ह्याच्या पुढं मागच्यानं विसरू नका, पण पुढच्याने पुढंच जा, चंद्रावर चला.
मग तुम्ही आजच्या नवीन पिढीला काय संदेश देणार? म्हणजे
आम्ही नवीन पिढीला ह्याच्या पुढे पण चांगल्यात चांगलं की लहान मुलं आहेत आतापासून त्यांना शिकवायचा प्रयत्न करा. त्या मुलांनी जो हंपर असतो, कोण असतो, क्रिकेटवाला असतो, कोर्सवाला असतो, काय कबड्डीवाला असतो, हा त्यांनी ते जवळजवळ सगळ्यांना मिळून मिसळून त्यांनी तो घेऊन लहानाला मोठा
म्हणजे खेळाला पण महत्व दिलं पाहिजे.
दोघे आपल्या झाल्यावर दोघे आहात ना?
करायचा त्यांच्यावरती.
ओके.
चला, खूप खूप धन्यवाद तुमचा पण. चला मित्रांनो, आता आमची पंगतला सुरुवात झाली आहे. थोडा वेळ भेटूया हल्दीच्या कार्यक्रमाला आणि पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. जय शिवराय.
काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली आज राधाई मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला चालली मथुरेच्या बाजाराला चालली मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नैनी कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली
चांदणीला शोधित उसाचा सोडून तो झुरत असतो. रातीचे रातीचे आकाशी एकटा चंद्र मी बघित असतो ग. चांदणीला चांदणीला शोधित उसाचा सोडून तो झुरत असतो. साडी आणतो माशी बोल गो मैना. शालू, शालू. चल चल मी नेतो संग तुला जत्राला. आज पाया पडून नाचू देवीच्या ये पालखीला. दोघं खाऊ चल मैना भाकर, दोघं खाऊ चल मैना. शालू रुसवा आता बस गो मैना, शालू जरा थोडीशी हस गो मैना शालू.